हेच ते हंसाजी उर्फ हंबीरराव मोहिते आहेत. त्याला आपण असं म्हणतो, हंबीर तो खंबीर मामा म्हणून ज्यांना ओळखलं जातं, त्या मोहित्यांचा एक प्रगट इतिहास या मातीमधून दाखवण्याचा, जागवण्याचा समस्त मोहिते बांधवांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हंबीरराव मोहित्यांचा, हंबीरराव मोहित्यांचा, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा हर हर.
हा संपूर्ण आवाज आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती आज उत्साहामध्ये पुण्यामध्ये साजरी होते आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणी मावळे होते, सरदार होते, सेनापती होते, त्यांचे वैभवशाली सगळे सांगणारे गाथा सांगणारे रथ हे आज त्यांच्या कुटुंबियांनी तयार करून या पुण्यामध्ये एक पूर्ण शिवकाल जो आहे उभा केलेला आहे. आता आपण आज या रथासोबत आहोत. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे देखील वंशज देखील आहेत, ते त्यांच्या समवेत आपण काही गप्पा करणार आहोत. आज शिवजयंती खऱ्या अर्थाने साजरी होते आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले जे मोहिते कुटुंबीय आहेत, जे वंश आहेत, ते आज एकत्र आलेले आहेत. काय भावना आहे?
पहिल्यांदा सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, या पुणे शहरातून म्हणजे या पुनवडीचं खऱ्या अर्थानं जिजाऊंना पुणे केलं. शिवबांना सोबत घेऊन पुण्यानं मध्ये जे सोन्याच्या नांगरानं नांगरून हे पुणे शहर पवित्र केले. या पुणे शहरामध्ये छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, मासाहेब जिजाऊ यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय, स्वराज्याचे पहिले सरसेनापती हंसाजी उर्फ हंबीरराव मोहिते यांचा स्वराज्य रथ आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून समग्र मोहिते परिवार या ठिकाणी एकत्र झालेला आहे. हेच ते हंबीरराव मोहिते ज्यांनी छत्रपती शिवरायांपासून छत्रपती संभाजी महाराजांपासून स्वतःच्या पै पाहुण्यांना किंवा सोयऱ्यांना सोबत न घेता छत्रपती संभाजी महाराजांची शेवटपर्यंत पाठराखण केली. हेच ते हंसाजी उर्फ हंबीरराव मोहिते आहेत. त्याला आपण असं म्हणतो, हंबीर तो खंबीर मामा म्हणून ज्यांना ओळखलं जातं, त्या मोहित्यांचा एक प्रगट इतिहास या मातीमधून दाखवण्याचा, जागवण्याचा समस्त मोहिते बांधवांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण आत्ताच्या येणाऱ्या छत्रपतींचा छावा चित्रपट जर पाहिला असेल, त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका जी मामांची निभावली ते हंबीरराव मोहिते आहेत. त्यांनी तो संदेश दिलेला आहे की या मातीसाठी, या स्वराज्यासाठी कितीही आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आपल्याला लढा द्यायला लागला, हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे शिवरायांनी, जिजाऊंनी, संभाजी महाराजांनी स्वप्न खऱ्या अर्थानं पाहिलं, ते प्रामुख्यानं स्वप्न या ठिकाणी साकार करण्यासाठी हंबीरराव मोहितेंनी लढा हा कायमस्वरूपी दिलेला आहे.
खंबीर साथ दिलेली आहे. म्हणून या महाराष्ट्राच्या मातीमधून, या पुण्यामधून खऱ्या अर्थानं शिवरायांचा जागर करताना हंबीरराव मामांची आठवण आपल्याला प्रकर्षाने येते आणि समस्त मोहिते त्याच पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी प्रयत्न करत की छत्रपतींचा, जिजाऊंचा जो विचार आहे तो महाराष्ट्रामध्ये पेरला पाहिजे याची प्राख्याने जाणीव ठेवून समस्त मोहिते परिवार या ठिकाणी आज पुण्यामध्ये उतरलेला आहे.
खरं तर यावेळेस मोहिते परिवाराने दक्षिण दिग्विजय याचा रथ केलेला आहे आणि त्याविषयी ज्या काही घटना घडल्या होत्या त्याचे उल्लेखाचे आशय देखील त्यांनी यावेळेस लावलेला आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी जॅकेट परिधान केले त्याच्यावर लिहिलं आहे, श्री शिवचरणी दृढ भाव सरलष्कर मोहिते हंबीरराव अशा आशयाचा, म्हणजे मावळे यांची शिवाजी महाराजांची निष्ठा किती होती हे सांगणारे संपूर्ण आज मोहिते कुटुंबीय शिवजयंती आपले पूर्वज हंबीरराव मोहिते यांची गाथा घेऊन या उत्सवामध्ये सहभागी झालेला आहे.